सटाणा ताहाराबाद महामार्गावर बस व पल्सर गाडीचा भीषण अपघात. आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी नंदुरबारकडून वसईकडे जाणारी बस क्रमांक एम एच एक चौदा एल एक्स अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास प्रवाशांनी भरून वसईकडे जात असताना वनोली गावाजवळील भंडारपाडा फाट्याजवळ समोरून येणाऱ्या पल्सर एम एच एक्केचाळीस बी एस एक्केचाळीस चोवीस या गाडीवर ट्रिपल सीट तीन तरुण जोरात येऊन धडकले. तिघांची परिस्थिती अत्यंत चिंताजनक होती. पोलीस प्रशासन व स्थानिक कार्यकर्ते यांच्या मदतीने त्यांना पुढील उपचारासाठी सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेद्वारे रवाना करण्यात आले. सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करताच त्यांना मृत घोषित करण्यात आले. पोलिसांनी गाडीच्या नंबर प्लेटवरून मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना कळविले. मृतक सटाणा शहरातील सुकड नाला येथील रहिवासी आहेत. पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस हवालदार सुधीर साप्ते, पवार व आजूबाजूच्या गावातील मदतगार कार्यकर्ते ज्ञानेश्वर देवरे, दादा महाजन, सुनील तावबा, बंटी देवरे, रणधीर भांबरे, बाजीराव गांगुर्डे, गोविंद भांबरे, भगवान भांबरे, काळू देवरे, शांताराम भांबरे, दीपक सोनवणे आदींनी सहकार्य केले. बसमधील प्रवासी अचानक झालेल्या अपघातामुळे घाबरून गेले. हे सर्व दृश्य बघून पोलिसांपुढे नवीन आव्हान समोर आले आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावे. पोलिसांच्या मदतीने महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुढील तपास सटाणा पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज, बागलाण तालुका प्रतिनिधी उत्तम रौंदळ.